नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटले. या प्रकरणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारग बारळकर यांची उचलबांगडी केली. त्यानंतर नवनीत काँवत यांची बीडचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. या घटनेने बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं होतं. त्यातच आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड हे यामागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. आता यावरून खासदार Sanjay Raut यांनी एक मोठी मागणी केली आहे. ते म्हणजे Sanjay Raut यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी यावेळी त्यांना बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच देशमुख यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर भाष्य केले. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांचे नाव घेत थेट टीका केली. बीडमध्ये गेल्या वर्षभरात अठ्ठेचाळीस खून झाले. बीडमधील गावात लहान पोर हातात बंदूक घेऊन असल्याचे अनेक फोटो समोर येत आहेत. हे सगळे लोक एकाच गँगचे नाव घेत आहेत. त्यांचा आका म्हणजे धनंजय मुंडे या गुन्हेगाराचा सरदार आहे, असा आरोप Sanjay Raut यांनी केला. आम्ही अमुन अमुक अमुक माणसाचे शूटर आहोत. तुम्ही काय पेरत आहात? जे पेरलं ते उगवलं आहे. मी खात्रीने सांगतो, एकही मुंडे तपास पूर्ण होईपर्यंत सत्तेत असता कामा नये. वारंवार माहिती पुढे आली आहे. बीडमध्ये काय चाललं आहे हे नवीन नाही. संतोष देशमुख यांचा खून त्यांना पचवता आला नाही, असेही Sanjay Raut म्हणाले. त्यांच्यावर आरोप आहे, त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री आहेत. गृहमंत्री दुबळे आहेत, कमजोर आहेत. गृहमंत्री नाकाने कांदा सोलत आहेत. कोणाला सोडणार नाही की तेही मोठा असू द्या, तरी तो तुमच्या पदराखाली आणि तुमच्या खिशात आहे. मग तो जवळचा तुमच्या कोणी असेल, त्याला फाशीच्या तख्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांना सहकार्य करा, असेही चॅलेंज Sanjay Raut यांनी केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.